नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथ्या हप्त्यासाठी GR आलेला आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या तो GR आपण पाहणार आहोत. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करू. पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या अंतर्गत चौथा जो हप्ता आहे, हा चौथा हप्ता लाभधाऱ्यांना अदा करण्यासाठी आणि प्रशासकीय खर्चांसाठी हा जो GR आहे, हा GR इथे देण्यात आलेला आहे. तसेच जे हे आहे, 20 ऑगस्ट 2024 रोजी हा GR निघालेला आहे. पहा, सन 2023-24च्या अर्थसंकल्प भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान महासन्मान योजनेअंतर्गत राज्य शासनाची अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आहे. म्हणजेच काय की सन 2023-24च्या भाषणामध्ये पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना या योजनेमध्ये राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या महासन्मान निधी योजने घोषित करण्यात आली होती. त्याचनुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष 6000 रुपये आणि PM किसान योजनेचे 6000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 6000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राबवण्यासंदर्भ 1 येथील शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच काय की आता चौथा जो हप्ता आहे तो चौथा हप्ता आता वितरित करण्यात येणार आहे. लवकरच तारीख जी आहे ती डिक्लेअर होऊन म्हणजेच GR आला म्हणजे 100% नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे की नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता मिळणार आहे. आता जे आहे पहा, पुढे बघू. तसेच ही जी योजना आहे, ही योजना अंतर्गत लाभदारांना जे लाभ आहे म्हणजेच पैसे आहेत ते अदा करण्यासाठी एक किंवा राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चांसाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाते उघडण्यासंदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच काय तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजना, पहा इथं नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या अंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभदारांना अदा करण्यासाठी म्हणजे जी निधी आहे ती निधी आता वितरित करण्यात येणार आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी की रुपये 20 1041 कोटी रुपये इतका निधी जे आहे ते मान्यता देण्यात आलेली आहे वितरित करण्यास. म्हणजेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार आहे. ही होती महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा शेतकरी मित्रांनो आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.